जालना चंदनझिरा भागात तरुणाचा चाकू भोसकून खून, दोन संशयित पोलिसांच्या ताब्यात. मुख्य आरोपीला अटक करण्याच्या मागणीसाठी नातेवाईकांचा पोलीस ठाण्यात ठिय्या. जालना शहरातील औद्योगिक वसाहत परिसरात असलेल्या पंचमुखी नगर परिसरात सय्यद नदीम सय्यद रहीम, राहणार सुंदरनगर, या तरुणाचा रात्री 11 वाजेच्या सुमारास किरकोळ कारणावरून चाकूने भोसकून खून करण्यात आला. किरकोळ कारणावरून झालेल्या बाचाबाचीनंतर चाकूने भोसकून हा खून करण्यात आला आहे. मारेकऱ्यांनी धारदार हत्याराने मयताच्या गळा चिरला, तसेच छातीवर, पोटावर सपासप वार करून डोक्यावर सुद्धा जबर घाव मारण्यात आला आहे. या घटनेची माहिती मिळताच चंदनझिरा पोलीस ठाण्याचे पोलीस अधीक्षक, अधिकारी, कर्मचाऱ्यांनी मोठ्या फौजफाट्यासह घटनास्थळी धाव घेतली. तातडीने मृतदेह जिल्हा रुग्णालयात शवविच्छेदनासाठी हलविला. या खून प्रकरणात मयताचे वडील सय्यद रहीम यांच्या फिर्यादीवरून चंदनझिरा पोलिसांनी दोन संशयिताविरुद्ध कलम 302, 34 नुसार गुन्हा दाखल केला असून दोन्हीही संशयितांना ताब्यात घेण्यात आले आहे. रवी शिवनाथ गवारे आणि विठ्ठल उर्फ माऊली बालासाहेब बोंबले, दोघेही राहणार चंदनझिरा, असे ताब्यात घेण्यात आलेल्या संशयित आरोपितांचे नाव आहेत. दरम्यान आरोपितांविरुद्ध कठोर कारवाई करण्याची मागणी करीत तसेच मुख्य आणि इतर आरोपींना अटक करण्याच्या मागणीसाठी नातेवाईकांनी चंदनझिरा पोलीस ठाण्यात 2 तास ठिय्या मांडला होता. कोणतीही अनुचित प्रकार घडू नये म्हणून चंदनझिरा पोलीस, कदीम जालना पोलीस ठाण्याचे अधिकारी कर्मचारी मोठ्या प्रमाणात ठाण्यात उपस्थित होते. पोलिसांनी नातेवाईकांची समजूत घालून इतर आरोपींना अटक करण्याचे आश्वासन दिल्यानंतर जमाव शांत झाला आणि पोलीस ठाण्यासमोर घेराव घालणारे सर्वजण शांततेत निघून गेले. दरम्यान आता पोलिसांसमोर आरोपींना पकडण्याचे आव्हान असून पोलीस आरोपींना पकडण्यासाठी प्रयत्न करत आहेत. पोलीस या प्रकरणी अधिक चौकशी करीत आहेत. स्टार मराठवाडा न्यूजसाठी मुख्य संपादक बबनराव वाघ.